नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर आता आम्ही आलोय शॉपिंगला. आम्ही साड्या वगैरे खरेदी केलेल्या आहेत.
चला का तू माझ्याकडं.
हा घ्यायचे घ्यायचे. तर आहेत ह्या ताई आहेत, तुम्ही बघितलं ह्यांना दाजींच्या व्हिडिओमध्ये इंस्टाग्रामला. तर आलं होतं, साड्या छान आहेत, व्हरायटी छान छान आहेत. आणि आम्ही पण हो एक चार पाच साड्या खरेदी केलेल्या आहेत.
पण आवडले का साडी?
एकच दोनच साड्या घ्यायच्या होत्या, एक्स्ट्रा तीन साड्या घेऊन चाललोय. <laughs> अशा पाच साड्या घेतलेल्या आहेत आम्ही. तर आहे दुकान हे मस्त आहे, मोठं दुकान आहे ह्यांचं आणि पाहुणेच आहे इथं, असं काही नाही आहे.
तिकडे पलीकडे पलीकडे जा, तिकडे जा,
इकडं सगळे जेंट्स वगैरे असं इकडं आहे आणि साड्यांचं वगैरे इकडं आहे.
तिकडे दाखवतो.
मोठं दुकान आहे, मस्त दुकान आहे. पार्टीवेअर साड्या ही खूप छान छान मिळतात इकडे. असं लग्नाचा बस्ता वगैरे असा इकडे बांधला जातो. छान छान साड्या आहेत मस्त मध्ये, म्हणजे डेली यूज साठी, नंतर आपलं कुठं असं बाहेर वगैरे जाण्यासाठी, परत नी आपलं पार्टी वेअर साड्या इकडं छान अशा आहेत पार्टी वेअर साड्या. नंतर नी इकडं असं लग्न वगैरे सिल्क रेशीम वगैरे असं बरंच काय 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 आहे. आणि असं मोठं दुकान आहे. चिल चिल्ड्रनचं पण आहे, मेन्स आहे.
बाकी त्यांच्या व्हिडिओत बोलायचंय.
हा हा का
मला ही साडी आवडली, पण मला अश्विनता घेऊन द्यायनात बघा.
अयो मी नको म्हणते तेव्हा घेतली की आपण घेतली पार्टी वेअर साडी.
<laughs> आ घेतली, एक घेतली आम्ही, कसं आमच्या बजेटनुसार, कधी त्या घालतील कधी मी घालतील, होय वाटून वाटून घालू.
हा
पण छान आहे साडी मस्त.
छान आहे, छान आहे साड्या छान आहेत मस्त मध्ये.
हम्म.
चला तर आम्ही सग सगळीच आलेलो आहे इथं आणि मस्त दुकान आहे छान आणि साड्या पण स्वस्त आहेत.
<laughs> आणि मस्त आहेत.
<laughs> मस्त साड्या आहेत है ना बाया, छान आहेत. आणि दाजींनी सुरुवातीला व्हिडिओ टाकले होते तर बघितले सगळ्यांनी आणि बऱ्याच जणांनी ॲड्रेस पण विचारले, हे दुकान कुठं आहे कुठं आहे कुठं आहे. चला तर झाली शॉपिंग है ना बाई.
झाले की ते बाळाला छोटे पॅन्ट घ्यायच्या त्या.
हा आमच्या शुभ्रासाठी पॅन्ट वगैरे खरेदी करायची. मेन्स वेअरचं पण खूप मोठं असं शॉप आहे बघा, जीन्स वगैरे छान छान आहे, मोठं दुकान आहे मोठं आणि स्वस्तात मस्त आहे. प्रसाद काय घेऊ वाटते का? <laughs> मग तुम्हाला काय घेऊ वाटते का?
सगळं आहे माझ्याकडे, त्याच्यामुळे मला काहीच घेऊ वाटत नाही.
<laughs> तर असू द्या, शुभ्रासाठी शॉपिंग चालली आहे.
पाच घ्या, मोठ्या मोठ्या घ्या.
आणि व्हिडिओ कसा वाटला सांगा आणि नक्की एकदा ह्या दुकानाला भेट द्या तुम्ही. महालक्ष्मी टेक्सटाईल म्हणून आहे. खरेदी विक्री पेट्रोल पंप समोरच आहे, तो पेट्रोल पंप समोरच आहे.
बर नाही नाही.
बाय सगळ्यांना.